नगरमध्ये रंगणार महिला सायकलिंग लीग, जिल्हास्तरावर आयोजन. 5 जुलै रोजी सायकलपटूंचा थरार. अहिल्यानगर येथे अस्मिता खेलो इंडिया वुमेन्स सायकलिंग लीग जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन 5 जुलै रोजी केले गेलंय. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील महिला सायकलपटू दाखल होणार आहेत. ही लीग 5 जुलै रोजी दोन गटात होणार असून यामध्ये वुमेन्स इलिट आणि वुमेन्स ज्युनियर गटात होणार आहे. महिलांना सायकलिंग खेळात प्रोत्साहन देण्यासाठी आणि नवोदित सायकलपटूंना राष्ट्रीय स्तरावर संधी मिळवून देण्यासाठी अस्मिता खेलो इंडिया उपक्रमाअंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या सहकार्यानं ही स्पर्धा आयोजित केली आहे. जिल्ह्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांसाठी सायकलिंग स्पर्धा होत आहेत. त्यामुळे खेळाडूंसह क्रीडाप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या स्पर्धेसाठी वुमेन्स इलिट खुला गट 2006 पर्यंत आणि वुमेन्स ज्युनियर मुली जन्मवर्षे 2007 ते 2008 या वर्षी जन्म झालेला असावा. या स्पर्धेसाठी राष्ट्रीय सायकलिंग महासंघ, खेलो इंडिया आणि Cycling Association of Maharashtra, Cycling Association of Ahilyanagar यांच्यातर्फे आयोजन केलं गेलंय. स्पर्धेसाठी जास्तीत जास्त महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवावा. सर्व तयारी अंतिम टप्प्यात असून सुरक्षेपासून ते वैद्यकीय सुविधेबाबत काटेकोर नियोजन केलं गेलंय. या स्पर्धेत नगरचे अनेक महिला सायकलपटू कौशल्य दाखवण्यासाठी येणार असून विजेत्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र तसेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी संधी मिळणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन सकाळी 8:30 वाजता होणार असून मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा होईल. जिल्ह्यातील नागरिक, क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेला उपस्थित राहून महिला सायकलपटूंना प्रोत्साहन द्यावं, असं आवाहन सायकल असोसिएशनचे महाराष्ट्र सचिव प्राध्यापक संजय साठे यांनी केलंय. स्पर्धा नियोजनासाठी प्राध्यापक साईनाथ थोरात, प्राध्यापक संजय धोपावकर, शैलेश गवळी, जनार्दन कोळपकर, कल्पेश भागवत, विनायक भूतकर काम पाहत आहेत. सायकलिंग स्पर्धेच्या टेक्निकल संभाजी मोहिते व टीम पाहणार आहेत. स्पर्धेसाठी सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे सुदाम रोकडे स्पर्धेचे प्रमुख निरीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
Cycling Association of Maharashtra, Cycling Federation of India यांच्या मान्यतेने सायकलिंग खेलो इंडिया सेंट्रल गव्हर्नमेंटचा उपक्रम महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण जिल्हास्तरीय अस्मिता खेलो इंडिया वुमेन्स लीग मुलींची स्पर्धा ही या स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा सायकलिंग असोसिएशन ऑफ अहिल्यानगर जिल्हा ही स्पर्धा आयोजन करीत आहे. ही स्पर्धा तीन गटामध्ये होणार आहे. एक सब ज्युनियर मुली, ज्युनियर मुली, सिनियर मुली, तीन गटामध्ये स्पर्धा होणार असून त्या स्पर्धेला जिल्हाभरातून सगळ्या मुली सहभागी होणार आहे आणि या पहिल्या तीन क्रमांकाला मेडल देण्यात येणार आहे आणि त्याला खेलो इंडियाचं सर्टिफिकेट भेटणार आहे. ही स्पर्धा चांदणी महालापाशी वाळूंज बायपास या ठिकाणी सकाळी 8:30 वाजता स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर महादेश्वरी गावित, प्राचार्य, प्रेमदास सारडा कॉलेज आणि district sports officer Dnyaneshwar Khurange sir आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू आदित्य धोपोकर सर, हा आदित्य धोपोकर हे उपस्थित राहणार आहे. आणि आपल्या सायकल स्पर्धा यशस्वीसाठी प्राध्यापक संजय धोपोकर, अहिल्यानगरचे सायकलिंग संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक साईनाथ थोरात सर, कल्पेश भागवत, शैलेश गवळी, अहिल्यानगर ऑलिम्पिक जिल्हा असोसिएशनचे सचिव आणि जनार्दन कोळपकर, सूरज जपे असे आदी कार्यकर्ते सगळ्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहे.
नमस्ते, मी प्राध्यापक साई थोरात, अध्यक्ष, Cycling Association of Ahmednagar District. सर्व महिला खेळाडू मुलींसाठी एक आव्हान करतो की प्रथमच होत असलेल्या आपल्या अस्मिता खेलो इंडिया या सायकल स्पर्धेसाठी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व खेळाडूंनी या ठिकाणी सहभागी व्हावं. या स्पर्धेसाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क घेतण्यात येणार नाहीये. हे विशेष बाब म्हणजे काय होतं, प्रत्येक ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी गेलो तर आपल्याला शुल्क भरून त्या ठिकाणी सहभाग नोंदवावा लागतो. या ठिकाणी कोणताही सहभाग नोंदवताना कोणत्याही प्रकारची तुम्हाला प्रवेश फी भरावी लागणार नाहीये. ही प्रथमच आपल्या अहिल्यानगरसाठी एक अभिमानाची गोष्ट की प्रथमच जिल्हास्तरीय अस्मिता खेलो इंडिया स्पर्धा होत आहे आणि तेही आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये. तसेच याच प्रकारची दुसरी स्पर्धा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होत असून ज्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दोनच ठिकाणी ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. ही स्पर्धा ज्या दोन ठिकाणी घेण्यात येणार आहे त्यापैकी आपण अहिल्यानगर शहरात ही स्पर्धा घेतोय. ही स्पर्धा तीन कॅटेगरीत होणार आहे. त्यात असेल तुमचं सब ज्युनियर, ज्युनियर आणि उमेन्स. ओपन वुमेन्ससाठी तुम्ही 2006 पर्यंतचा तुमचा जन्म असावा की ज्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. त्यानंतर 7 आणि 8, 2007 आणि 8 वर्ष जर तुमचा जन्म असेल तर तुम्ही सब ज्युनियर वुमेन्ससाठी या ठिकाणी भाग घेऊ शकता. आणि त्यानंतर असेल तिसरी कॅटेगरी सब ज्युनियर, ही जी लहान मुलींसाठी असेल, अंडर 16 या कॅटेगरीतून ते खेळतील, अंडर 14 या कॅटेगरीतून देखील खेळतील. आणि विविध प्रकारचे या ठिकाणी आपल्याला पहिले तिन्ही गटातून 3 नंबर काढले जातील की ज्यांना आपण मेडल देणार आहोत, त्यांना सर्टिफिकेट आपण देणार आहोत. तसेच जे काही सहभागी होणारे खेळाडू आहेत या खेळाडूंना देखील आपण त्या ठिकाणी सगळ्यांना पार्टिसिपेशन सर्टिफिकेट देणार आहोत. या सर्टिफिकेट निश्चितच खेलो इंडिया CFI कडून आलेले आहे. केंद्रीय शासनाने आपल्याला ही लीग घेण्यासाठी आवाहन केलेलं आहे. आपण ही स्पर्धा या ठिकाणी घेत आहोत. या स्पर्धेसाठी CFI, Cycling Federation of India, तसेच सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि Cycling Association of Ahmednagar District यांच्या संयुक्त विद्यमाने ही खेळवली जाणारी स्पर्धा. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवावा असे आवाहन मी डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या वतीने करत आहे. यासाठी आपल्याला जे जिल्हा क्रीडा अधिकारी आहेत ज्ञानेश्वर खुरंगे साहेब, हे देखील या ठिकाणी आपल्याला सर्व बाजू या ठिकाणी आपल्या बाजू भक्कम करत आहेत आणि आपल्याला संपूर्णपणे सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर आपल्या सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे सचिव संजय साठे हे देखील या ठिकाणी आपल्याला सर्वतोपरी आपले सहकार्य करत आहेत. अहमदनगर डिस्ट्रिक्टचे जे काही असोसिएशनचे जे काही पदाधिकारी आहेत, हे पदाधिकारी तसेच सर्व खेळाडू, त्यानंतर आपले सायकल प्रेमी, सायकल असोसिएशन मध्ये असणारे हौशी संघटनेशी निगडीत असणारे सर्व खेळाडू, कार्यकर्ते यासाठी आपले सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. ही वुमेन्स लीग आपण यशस्वीरित्या पूर्ण करणार आहोत. यासाठी आपले पार्टिसिपेशन, आपला सहभाग अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.